झालं मम्मी?
तुला किती वेळा सांगितलं होतं आगाऊपणा करू नको, आगाऊपणा करू नको म्हणून. खाल्लाच ना मारला आता.
तुम्हाला कळत नाही का?
काय काय करायला पाहिजे मला?
हा?
हा?
माणूस जेवण टायमिंगला करतं, सगळं करतं.
मग
हा, उशिरा झाला म्हणून इतकं हे करायचं असतं.
काय झालं?
असं आहे व्हय.
असं होय होय. हा?
डोळं पुस पहिलं आता.
काय झालं? हे ड्रामा क्वीन.
अगं उशिरा उठलंय ते उठलंय आणि स्वयंपाकाला लय उशिरा लागलंय, मग त्याला एक टोला ठेवून म्हणून ते चाललंय लाडी गुडी लावायचं.
मारायचं ते मारायचं आणि वरून अजून मग आता जेवण देणार नाही.
हम्म.
जेवण देत नाही. जेवण का देत नाही?
मारलं का तुम्ही मला?
ती पोरगी कॉलेजला जायचे, मला ब कामाला जायचंय माझ्या.
मग जाऊन दे ना तिकडं. तू जा बाय कॉलेजला तशीच निघून. तुम्ही मारलं का मला सांगा आधी.
प-
का मारलं? काय केलं होतं तुमचं?
का मारलं?
हा, जेवण वेळेत मिळतंय, सगळं वेळेत मिळतंय आणि अजून वरनं नखरं तुमचंच ऐकून घ्यायचं. काय कारण येते या?
मग कशाला उशिरा उठलेच सकाळ सकाळी? एकतर उठल्यामुळे उशिरा कामं चालू झाली ती.
मग तुमच्या आधी कामं करून घेत जा, माझ्यासाठी थांबत जाऊ नका.
जाऊ का आता उपाशी मी?
जा जा, कुठं जा कामाला.
जेवाय दे मला पहिलं.
माझं घरातलं काम काय चाललंय ते की अजून अजून भाजी नाही झाली,
मग मी करू का तुझी कामं?
भाजी नाही झाली आधी भाजी करू.
भाजी करून आली माझ्या मी कामाला जातो, मी बसतो तशीच आता.
ब कुठं जाता तुमचे तुम्ही कामाला?
जाऊ दे मग काय करू तुला? लवकर स्वयंपाक होणार नसेल तर काय करायचं तुझं?
ए कीर्तन बिना कामाचं लावायचं नाही माझं, नाही तर सांगितलं नाही म्हणतं मगाच्या मला मारलंय, आता तुमच्यावर बारी आली. कळलं का?
जा थोबाड दोन्ही हजार पहिलं. ह्याला नाही पुसायचं, ह्याला नाही पुसायचं. कपडे खराटगुट होतेली माझी,
तुम्ही तुम्ही मारलंय ना? थांबा,
खराटगुट होतेली को कपडे.
तुम्ही मारलंय ना मला, मग डोळ्याचं पाणी कशाला पुसलं?
मग
अगं बाहेर जायचे की ग त्यांना.
शेंबूड नाही पुसला.
पळ तिकडे.
मला मारलं का? मारलं का तुम्ही?
मारलं का म्हणजे तू का मग आता उपाशी जायची पाळी आली का नाही मला?
उपाशी जायची, उपाशी जाते या आधी गिळून जा, उपाशी जाते. नखर करायची सतरा नखर बायच्या वरची.
हो मी बाय आहे, मी बाईची बाईच्या वरची सांगते ती.
उरकू दे मला काम. जा जा, नाही जेवून जा.
उरकू का
तिथं जरा कालवण करून द्या आणि मग जेवून जा. कालवण कराय सांगितलंय, भाजून घ्यायला नाही लावलं.
तुझ्या बापाने हे असली भेंडी ही केली आहे.
काय केली?
भेंडी.
हं, बापानं भेंडी केलेली.
म्हणजे आम्ही बनवायचं, मग आमचं आम्ही खायला काय आम्हाला काय हात उरावाले तर विचारावं हा.
बाकी कसा पसारा पडतो, कसा काय काय होतं, कसं कसं होतंय ती. हा
तेच की. तुला कळत नाही लवकर उठून आपलं आपलं काम करावं.
मग अनपाणी करायचं म्हटलं तर काय किती पसारा असारा असतो कळत नाही का?
तर
का बायला बी एकच काम आहे, उठायचं सुटायचं आणि स्वयंपाक करायचा.
आता गाडीने करायचं.
चला हा माग.
काही दिवसानं पो- गाड्यांची अशीच परिस्थिती यायची.
काय
पोरं सांभाळायची घरी गाड्यांनी आणि बायकांनी कामं करायची.
ती तर चालूच आहे आता.
आताच परिस्थिती आली इतक्या वर्षात, अजून तर लय आयुष्य जायचं माझं. खरंच आहे तर अशीच परिस्थिती होणार आहे माझी.
जा जा
पण आता माझी झाली ते मोठी पोरी, त्यामुळे मला नाही इतकं टेन्शन काय.
जा, जायचं काम घ्या. उरकू दे मला
हकलत्या.
हा हा का जातो त्याला काय तवा आपलं गेलंच पाहिजे आपल्या. हे काय आहे नुसतं.
दोन मिनिटं नुसतं अन पाणी करूस तर गाय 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 माणसाला हे मुदगाय आणायची नुसती.
तर मुतगाय आणते माणसाला.
शी.
हो तर काय,
तुला जमतंय का सगळं करायचं ते बघ, नाही तर आपलं गप झोप तिथं जाऊन पळ.
आम्ही दुसरं बघू काहीतरी.
आमचं बघतो मी माझं मी.
जा मग बघा जा, पोटा पाण्याचं जा,
दुसरं काय करायचं का नाही ते फॅन लाव की आमचा बाप लावायचा काय सगळ्या घरात दूर केलाच.
पोटा पाण्याचं बघ.
नाही लावणार.
नाही लावणार, हो नाहीच लावणार.
नाही लावणार आडगे तर या एक नंबर आडगे आहेच नुसती घरात.
अहो मी तुमच्यावर गेली, आडग्यापणाला तुमच्यावर गेली, तुमच्या.
तुला काय झालंय काय आज उगाच करणे?
अय्यो!
काय झालं? हा काय झालं?
मग अशी पण मारलं ते मारलं, आता पण मारायचं चाललंय. मिरचीचा हात आहे लावीन ना नाकाच्या भोकाला.
चल इकडं.
एकच टाकते.
बाबा एकच टाकीन.
हबक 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 हबक.
कळतं का कळतं का नवऱ्याच्या अंगावर यावं का जावं का नाही काय? हा बाय आहेच का गडी आहेच?
अयो नवऱ्याच्या अंगावर नुसतं अंगावर आलं तरी एवढा कालवा देते करून मारलं तर ना माझ्या नावाची खराबीच होईल.
तुझ्या नावाच्या खराब करतीस तशी तर.
हम्म? नुसतं बाई म्हणती मारीन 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 म्हणलं की लगेच बायको मारत असल, बायको मारत असल, आणि नवरी नसं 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 मारायचं.
काय मारले असं नुसतं केलं, असं मारलं तर नुसतं एवढं केलंय.
आता आता कुठं जाता? सोडा सोडा
खा मिरची, मिरची खा, मिरची खा, खा खा मिरची म्हणजे गप्पच.
सोडा लवकर, सोडा लवकर, लवकर सोडा. आण आता बाहेर, आता बाहेर, बाहेरचा रस्ता, बाहेरचा रस्ता,
जातो म्हणलंय, जातो म्हणलंय, चल तिकडं हो.
बाहेर, बाहेरचा रस्ता, बाहेरचा रस्ता.
चल. अरे येडे हे नुसती कुठली.